घटना तेवीस ऑगस्ट रोजी झाली आणि bhusawal तालुक्यावरती शोककळा पसरली. या Nepal च्या दुर्घटनेमध्ये पंचवीस लोक मृत्युमुखी पडले आणि जवळपास पासष्ट लोक हे वापस आले आहे. या पासष्टपैकीच पाच सात लोक हे Nepal येथील Kathmandu येथे औषध उपचार घेत आहेत. जे परत सुखरूप आलेले आहेत त्यापैकी आपल्याबरोबर जितू राणे आहेत. दादा, काय सांगाल, कशी परिस्थिती होती या प्रवासाचं, तुम्ही कसं नियोजन केलं होतं?
आमचं नियोजन असं झालं होतं या प्रवासाचं, आमच्या गावातली शारू बोंडे, रवींद्र बोंडे हे वर्षातनं चार पाच यात्रा नेत असतात नेहमी. त्यामुळे परिसरातले सर्व लोक त्यांच्याकडे यात्रेला जात असत. आम्ही यात्रेचं नियोजन असं झालं की यात्रा निघाली, जसे गेले तसे प्रयागराजला, प्रयागराजवरनं चित्रकूट, चित्रकूटवरनं अयोध्या, अयोध्येवरनं आम्ही गोर गोरखपूर गेलो. तिथून बाँड्री क्रॉस केली, Nepal बाँड्री क्रॉस केली आणि तिथे आम्ही एक मुक्काम ठोकला एका हॉटेलवरती, मानसरोवर हॉटेल.
किती किती लोक होते या प्रवासामध्ये?
या या प्रवासामध्ये जवळजवळ पंच्याऐंशी ते नव्वद लोक होते, स्वयंपाक करणारे कर्मचाऱ्यांसहित.
आणि पुढं प्रवास कुठं केला तिथून गोरखपूर?
तिथून गोरखपूरहून आम्ही बाँड्री क्रॉस केल्यानंतर ते तिथे मानसरोवर हॉटेल म्हणून आहे, तिथे आम्ही मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी आम्ही पोखरा निघालो. पोखऱ्याला मुक्काम झाला आमचा दोन दिवस. आणि तिसऱ्या दिवशी असं नियोजन होतं की Kathmandu जायचं, मनोकामना देवीचं दर्शन घ्यायचं, पहिले Kathmandu जायचं. मग जसं नियोजनाप्रमाणे आम्ही निघालो सर्व यात्रेकरू, तीन गा दोन ट्रॅव्हल्स आणि एक मिनी ट्रॅव्हल्स होती. जसे आम्ही निघालो तसे सकाळी आम्ही साडेसातच्या दरम्यान निघाले असतील त्या दिवशी. आणि एक पेट्रोल पंपावरती नऊ पावणे नऊ सव्वा नऊच्या दरम्यामध्ये ज्यांनी यात यात्रेचं नियोजन केलं होतं त्यांनी आमची नाश्त्याची व्यवस्था केली होती. चहा पाणी नाश्ता वगैरे अशी आमची व्यवस्था केलेली होती. आम्ही सर्वांनी नाश्ता वगैरे केला आणि ह्या गाडीचं काही थोडा प्रॉब्लेम असेल तर त्याचं काम केलं करत होते, त्यामुळे ते
म्हणजे जे दुर्घटनाग्रस्त गाडी होती त्या गाडीचं काम निघालेलं होतं.
हां हां हो हो तर त्या गाडीचं काम चालू होतं. तर वीस मिनटे अगोदर आम्ही तिथून पुढे निघालो पुढच्या बसमध्ये.
एका एका बसमध्ये किती प्रवासी होते?
एकेका बसमध्ये एकीत एक्केचाळीस होते, एकीत त्रेचाळीस होते.
हां
ड्रायव्हरने धरून समजा काही चौवेचाळीस पंचेचाळीस असं काही असू शकतं.
हां
तिथून निघाले. आमची गाडी वीस मिनटं अगोदर निघाल्यामुळे आम्ही पाच किलोमीटरच्या अंतरावर यांच्या पुढे होतो पुढे होतो तिथे अब्बू खैरी म्हणून एक गाव आहे, त्याच्या पुढच्या हिच्यावर आम्ही थांबलो हॉटेलला की चहा पाणी नाश्ता वगैरे करू, तोपर्यंत मागच्या गाड्या आपल्याजवळ येतील.
पुढे
पण तित तिथल्यामध्ये आमच्या गाडीचा ड्रायव्हर नाश्ता करण्यासा जेवण करण्यासाठी थांबला. जेवण करता का म्हणजे थोडं जेवण करतोच तवशी त्याला फोन आला. त्याने आम्हाला काही एक न सांगता तो तिथून अगदी रोडवर आला आणि एक टू व्हीलर बाईकला त्याने हात दिला, तिच्यावर बसून तो निघाला. तर त्याला असे अशामुळे कळ कळाले की जे गा अपघातग्रस्त गाडी आहे त्या गाडीचा ड्रायव्हर या या आमच्या गाडीच्या ड्रायव्हरचा मामा होता. त्यामुळे त्याला तीस तीन नंबरची जी गाडी आली तिथून त्याला फोन आला. तो तसाच त्या दिशेने पळाला. आम्हाला थोडा डाऊट आला. आमच्यासोबत वरणगावातले संजय ढाके आणि काही सरोदे कंपनी होती, पंकज सूरज असे सरोदे कंपनी होती. आम्हाला डाऊट आला की बा काहीतरी झालं. आम्ही रोडवर आलो किंवा तपास काढू आपण. तपास काढला तर तिथे एक नेपाळी पोलीस आला. अरे बोले, इंडिया का गाडी खाई में गिर गया बोले. जे अपघात घडला त्याच्या बावीस ते पंचवीस मिनिटात आम्ही तिथे पोचलो. तिथे छोटी गाडी केली.
ज्यावेळी तुम्ही त्या ठिकाणी पोहोचला तर तुम्हाला काय नेमकी परिस्थिती काय दिसली आहे, समोर काय पाहिलं तुम्ही नेमकं?
आम्ही तिथे पोचलो तिथे पोचलो बघतो तर आमचीच गाडी ती इंडिया की गाडी खाई में गिर गया, तर ते गाडी आमचीच होती. त्यामुळे एकदम धक्का बसला. आम्ही पोचलो. आम्ही पोचण्याच्या एक पाच मिनटं अगोदर तिथे ते तिथली यंत्रणा बटालियन, गुरखा बटालियन वगैरे ते कामाला लागलेले होते. स्थानिक लोकांचा, नेपाळी लोकांचा खूप सहकार्य होतं. त्यामुळे पहिला संपर्क तिथून झाला रक्षाताईंना. तशी यंत्रणा कामाला लागून गेली होती. रक्षाताईंना संपर्क झाला आणि त्यानंतर नाथाभाऊंशी काही बोलणं झालं. अगदी थोड्या वेळात संजू भाऊ सावकारे, आपल्या bhusawal चे आमदार, त्यांचा पण मला फोन आला. ते माझ्या संपर्कात आली होती. रक्षाताईंना संपर्क झाला आणि त्यानंतर नाथाभाऊंशी काही बोलणं झालं. अगदी थोड्या वेळात संजू भाऊ सावकारे, आपल्या bhusawal चे आमदार, त्यांचा पण मला फोन आला. ते माझ्या संपर्कात आले. त्यानंतर ते सूचना केल्या त्यांनी की बा जे आहे त्यांना तू धीर देत राहा. मग ते धीर देण्याचं काम आणि आम्ही केलं. बाकी असं वाटलं नव्हतं की
किती किती खोल अशी दरी होती ते दादा, किती खोल दरी होती ते?
ती दरी जवळजवळ चारशे साडेचारशे फुटाच्या आसपास खोल असते.
हां, म्हणजे त्या दरीतून तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला काय दिसलं समोर, कसं स्वरूप होतं ते?
आणि तिथलं स्वरूप म्हणजे नदीच्या पाण्याचा स्पीड भयानक होता आणि आपली गाडी जी होती ती आता त्या टायमाला कशी गेली ते आपण सांगू शकत नाही, पण ती जशी गेली तशी एका दगडाला अटकली.
हम्म.
ते त्या दगडाला अटकल्यामुळे जे काही आपले यात्रेकरू वाचले ते त्या दगडामुळे वाचले.
मग त्यांना बाहेर काढायला तिथून किती वेळ लागला सुमारे, अंदाजे किती वेळ लागला त्यांना त्या दरीतून बाहेर काढायला वगैरे?
हो, त्यांना बाहेर काढायला म्हणजे सुरुवात केली त्यांनी, त्यांचं जे काय आहे त्या बटालियन तडल्या मिलिटरीने ते सुरुवात केली. तर त्यांनी अगदी अर्ध्या तासामध्ये सुरुवात केली तिथे.
हम्म.
तर जवळजवळ पाच ते साडेपाच तासापर्यंत ते चाललं. सर्वांना बाहेर काढायचं म्हणजे जे आपले पेशंट होते त्यांना, डेड बॉड्यांना, यांना सर्वांना काढायला जवळजवळ पाच ते साडेपाच तास लागले होते.
तुम्हाला दादा काय अनुभव आला नेमका? तिथं तुम्ही थांबला, तिथल्या लोकांचं सहकार्य कसं होतं?
मानले तेवढे आभार कमीच आहे Nepal सरकारचे, Nepal च्या जनतेचे, तडल्या बटालियन, तडल्या पोलिसांचे, तडल्या मिलिटरीचे, जेवढे मानले तेवढे आभार कमीच आहे. तडली सामान्य जनता आम्हाला धीर देत होती, आमचे सगळे अगदी अगदी काळजी करत होती, ते धावपळ करत होती, डेड बॉड्या उतारायला, पेशंट उतारायला आम्हाला मदत करत होते हॉस्पिटलला.
हॉस्पिटलला किती वेळात पोहोचले? जे जखमी पेशंट होते ते किती वेळात हॉस्पिटलला पोहोचले?
हा,
तिथं सुविधा कशा देण्यात आल्या होत्या?
घटना घडली त्या स्पॉटपासून हॉस्पिटल दोन आपलं तीन तीन किलोमीटरच्या आसपास असेल, तर अगदी पाच ते सात मिनिटात हॉस्पिटलला पोचवत होते. आणि जाताच पेशंट तिथे उतरताच काढताच खेपी तिथले तीन चार डॉक्टर प्रत्येक पेशंटभोवती लगेच कामाला लागत होते. म्हणजे सुविधा भयंकर पुरवले त्यांनी, सहकार्य केलं, खूप मदत केली.
आपल्या इकडले सुद्धा नातेवाईक जे होते तुमचे ते भयभीत होऊन गेले होते, तुम्हाला सारखा सातत्यानं संपर्क करायचा प्रयत्न करत होते, कोणाचाही संपर्क होत नव्हता.
होत नाही, कोणाचाही संपर्क होत नव्हता, कारण की तिथलं तिथे फोन लागत नव्हते.
काय सांगाल आधी तुम्ही?
तिथे स्पेशल सिम कार्ड घ्यावे लागते. तर ठराविक लोकांनी, आमच्यात काही सुसरीचे प्रमोद पाटील यांनी आणि यावलचे के डी राणे यांनी ते घेतलं होतं. काही ठराविक लोकांनी घेतलेले होते ते सिम कार्ड, त्यामुळे संपर्क इकडे तात्काळ साधता आला.
हा अपघात टाळता आला असता का? नेमका अपघात कशामुळे झाला, काय
हा नेमका अपघात कसा झाला हे आपण सांगू शकत नाही, कारण की आता तडली स्थिती त्यांनाच माहिती, ड्रायव्हरला किंवा ते जे पेशे पेशंट आहे तेच सांगू शकता काय झालं.
आता काय सांगाल तुम्ही अशा प्रवासा ठिकाणी इतर भाविकांनी जावं का, प्रवास करावा का, पावसाळ्यात जावं का, जायचं म्हटलं तर काय काळजी घ्यावी?
बरोबर आहे, पावसाळ्यात जायला नको, पण आमची जी यात्रा निघाली त्यावेळेला तिथे पाऊस पण नव्हता, तिथे ऊन होता आणि रस्ते खूप चांगले होते आणि चवडे पण होते. आणि जे काही अफवा येते की टर्निंग होती, तशी तिथे टर्निंग पण नव्हती. आणि आता काहीच्या अफवा अशा येतात की बा ड्रायव्हर कुदून पडून गेले, तसं काहीच नाही, कारण की ड्रायव्हरच्या डेड बॉड्या स्वतः आम्ही उतरवलेल्या, त्यामुळे तसं काही घडलं नाही.
तुमच्यापर्यंत आमदार संजय सावकारे पोचले असतील, राज्यमंत्री रक्षाताई खडसे पोचले असतील, तर ते आल्यानंतर तुम्हाला कसा धीर दिला? तुमच्यापर्यंत तुमच्यापर्यंत अधिकच्या सुविधा कशा त्यांनी वाढवल्या, काय सांगा?
आमच्या सुविधा भयंकर वाढवल्या Nepal सरकारने पण, आणि रक्षाताई, संजय भाऊ सावकारे हे दुसऱ्या दिवशी नऊ वाजेपर्यंत Kathmandu ला पोहोचले. त्यामुळे त्यांची आणि आमची अशी भेट काही झाली नाही, कारण की तिथून आम्ही भयंकर लांब.
तुम्ही ज्या तुमच्यासाठी त्यांनी स्पेशल ट्रेन ट्रेनचं बोगीचं वगैरे नियोजन केलं, तुम्हाला इथपर्यंत त्यांनी सुद्धा सुखरूप पाठवलेलं आहे.
खूप व्यवस्था केली सर्व यात्रेकरूंची. रक्षाताईंनी काय बोगी बुक केलेली होती असं कळालं. भयंकर अशी व्यवस्था केली की काहीच कोणाला त्रास होता कामा नये. भयंकर व्यवस्था केली आमची की. आणि तिथले काही स्थानिक तीन आमदार होते, तीन आमदार तिथले तहसीलदार, प्रांत वगैरे सर्व बाकी आमची काळजी घेत होते सर्वच्या.
Nepal च्या दुर्घटनेमध्ये पंचवीस लोकांनी जीव गमावला, पासष्ट लोक सुखरूप परत पोचले आहे. या पासष्टपैकी पाच सात लोक हे Kathmandu येथे औषध उपचार घेत आहेत. आमदार bhusawalचे संजय सावकारे असतील, राज्यमंत्री Raksha Khadse असतील किंवा Nepalचं सरकार असेल, Nepal इथली सुविधा असेल, यांनी या दुर्घटनाच्या वेळी खूप मोलाचं असं सहकार्य केलं, मदत केली, असं या ठिकाणी जे प्रवासाला गेलेले भाविक ते जितू राणे यांनी आपल्याशी बोलताना सांगितलेलं आहे. Dattatray Gurav, news state Maharashtra, Bhusawal, Jalgaon.